श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार सतराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध एकादशी आणि द्वादशी, रविवार, दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील दिनांक एकोणीस बारा पंच्याण्णव व वीस बारा पंच्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंनी नृसिहवाडी येथे केलेला उपदेश. पुढील प्रश्न आहे, गुरुमंत्र कोणाचा घ्यावा? परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हल्ली प्रत्येक पंथात संत निर्माण होतात, त्यापैकी सर्वांनाच दीक्षा गुरुत्वाचा अधिकार नसतो. सध्या कलियुग आहे. कली कोणाच्या स्वरूपात जन्म घेईल हे सांगता येत नाही. शास्त्रवचनाप्रमाणे ब्राह्मण वर्णाचेच गुरु असावेत. गुरु हे देखील फक्त ज्ञानी ब्राह्मणच व अधिकार संपन्न असावेत. तुम्ही कोणीही गुरुशिवाय इतर कोणाकडूनही दीक्षा किंवा गुरुमंत्र घेऊ नका किंवा त्यांनी सांगितल्यामुळे ध्यान किंवा सहज समाधी किंवा प्राणायामाचा प्रयोग करू नका. त्यामुळे तुमचे प्रचंड नुकसान होईल. दूध व ऑइल एकत्र आल्यासारखे होईल. हे मिश्रण दूध म्हणून प्यायला उपयोग होणार नाही व गाडीचे इंधन म्हणूनही उपयोगात येणार नाही. दीक्षा गुरुत्वाच्या अधिकारासाठी अतिशय कष्ट घ्यावे लागतात. आजकाल स्त्रिया गुरुपदावर येऊ लागल्या आहेत. त्या दीक्षा देतात हे चूक आहे.
लोकांना स्वतःभोवती आकर्षून ठेवण्यासाठी काही गुरु हवेतून वस्तू काढून देण्याची हातचलाखी करून चमत्कार दाखवतात.
जर अप्राप्य वस्तू काढून दाखवली तर योग्य होईल किंवा दुष्काळग्रस्त भागात पाऊस पाडला तर तो योग्य चमत्कार होईल. या गोष्टी गुरुपरंपरेतील नाहीत किंवा ही तपश्चर्याही नाही. संगत कोणाची धरावी हे कळले पाहिजे. असे चमत्कार दाखवणारे गुरु हे ईश्वर समान नाहीत. हे गुरुपरंपरेतील नसल्याने भक्ताची आध्यात्मिक प्रगती साधत नाही. त्यांना गुरु मानू नये. प्रश्न आहे दृष्टांत की भास. सद्गुरू म्हणतात, तुम्हाला माझी भेट झाली, आता इतर ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. कोट्यावधी लोकांमध्ये एखाद्यालाच ईश्वराचे दर्शन होईल, सर्वांना नव्हे. पुष्कळ लोकांना स्वप्नात ईश्वर दर्शन होते. सकाळी उठून काय पाहिले किंवा ऐकले हे आठवत नाही व सांगताही येत नाही. आमच्या मते हे दर्शन नाही, दर्शनाचा भास समजावा. तुमचा भाव चांगला आहे एवढे यावरून लक्षात येते.
पुढील प्रश्न आहे, मूर्तीची पूजा करावी का? सद्गुरू म्हणतात, एका व्यक्तीला स्वप्नात उजव्या सोंडेची मूर्ती भेट म्हणून मिळाली. त्या व्यक्तीने मला विचारले की ह्याचे काय करावे. मी त्याला खुलासा केला की हे चांगले लक्षण आहे. जसा ज्याचा भाव तशी त्याच्यावर कृपा होते. तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा जमणार नाही. दुसरे म्हणजे हे ओंकार स्वरूप आहे. ही मूर्ती तुम्ही घरात ठेवा. चांगल्या माहितगार ब्राह्मणाकडूनच नित्य पूजा करून घ्या. उजव्या सोंडेच्या गणपतीची फार काळजी घ्यावी लागते, म्हणून मुद्दाम एवढा खुलासा करतो. शालिग्राम पाषाणाची मूर्ती देवघरात ठेवली तर चालते. शालिग्राम हे विष्णू स्वरूप आहे. हे कोणीही देवघरात ठेवायला हरकत नाही. पूजा फक्त योग्य ब्राह्मणाकडूनच करून घ्यायला पाहिजे, कारण शालिग्रामाला पावित्र्य, आचरण व सोवळे फार कडक पाळावे लागते. जर हे सांभाळले नाही तर घरात नाग निघायला लागतात. नाग निघण्याचे कारण म्हणजे ते त्या शालिग्रामाच्या संरक्षणासाठी येतात. ज्या मूर्ती आपला उद्धार करू शकतात त्याच घरात ठेवाव्यात. पुष्कळ लोकांच्या घरात कुलदेव व कुलदेवी शिवाय इतर मूर्ती असतात, टाक असतात व त्यांची पूजा चालू असते. आपण पूजा कोणत्या मूर्तीची करतो हे अगोदर तपासून घ्या, त्याचा इतिहास माहिती करून घ्या.
कुलदेव आणि देवीच्या मूर्तीशिवाय आपल्या इष्टदेवतेची एकच मूर्ती देवघरात ठेवावी.
बाकीच्या इतर सर्व मूर्ती पाण्यात विसर्जित करून टाकाव्यात. पुष्कळ वेळा काही कारण नसताना माणसांना त्रास होतो, ह्याची कारणे लवकर लक्षात येत नाहीत. अशा वेळेला देवघरात काही अनावश्यक मूर्तींची अनावधानाने पूजा चालू असते, त्या जागृत होऊन त्रास देत असतात हे लक्षात येत नाही. म्हणून देवघरातल्या रोजच्या पूजेच्या मूर्तीची माहिती असणे आवश्यक आहे. पुढील प्रश्न आहे, गुरूंशी कसे वागावे? परमपूज्य सद्गुरू म्हणतात, भक्तांनी गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवावा. ते सांगतील त्याप्रमाणे ऐकावे व वागावे. कोणाची पात्रता व क्षमता कशी आहे हे त्यांना बरोबर कळते, त्याप्रमाणे ते कामाचे वाटप करतात. माझ्यावर कधीही संशय घेऊ नका, तरच तुम्हाला माझा संपूर्ण पाठिंबा मिळेल. कोणाचाही द्वेष करू नका. इतरांशी प्रेमाने वागणे चुकीचे नाही. तुम्ही एका वृक्षाच्या सावलीखाली आला आहात, आता येथे स्थिर व्हा.
कोणाशीही जातीभेद करू नका.
येथे येण्याअगोदर काही लोकांमध्ये हे दुर्गुण होते. मी त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करतो. जर ते लोक ठराविक काळात सुधारले नाहीत तर मी त्यांचे येणे बंद करतो. तुम्ही ज्या सावलीखाली आहात तीच चांगली आहे. परंतु काही लोकांना समोर परंतु लांब अंतरावर असलेल्या वृक्षाची सावली दाट भासते, तेव्हा ते हे सोडून तेथे जातात. तोपर्यंत तेथे ऊन आलेले असते, मग मागे फिरता येत नाही.
आपण आता फार मोठे काम हातात घेतले आहे, त्यासाठी कर्तबगार व्यक्तीची निवड करावी लागते.
येथे जातीपातीचा प्रश्न नाही.
मी त्यांची निवड करतो. तुम्ही सर्व एकोप्याने राहावे तरच एवढे मोठे काम सुरळीतपणे करणे सोपे होईल. मी कधीही जातीभेद करत नाही, सर्वांकडे समदृष्टीने पाहतो. पूर्वीपासूनच मी असे वागतो. ह्यांचा उल्लेख भिकू अण्णांनी जी आरती केलेली आहे त्यामध्ये केलेला आहे. तुम्ही व्यापात व संसारात गुंतलेली माणसे आहात. परमार्थात प्रगतीसाठी कोणाचीही निंदा करता येत नाही. ईश्वर प्राप्ती ही फार अवघड बाब आहे. ह्या जन्मात तुम्हाला कोणालाही प्राप्त होणार नाही. आमच्या दर्शनाने व सहवासाने तुमच्या वाईट गोष्टी सुटल्या पाहिजेत. तुम्ही कोणालाही फसवू नका, लुबाडू नका, खोटे बोलू नका. जर असे वागलात तर माझ्याजवळ राहता येणार नाही. काही लोक कृतज्ञतेने वागतात, गुरूंनी केलेले उपकार विसरतात. हे वागणे चूक आहे. एका चमत्कार दाखवणाऱ्या गुरुच्या भक्ताला कॅन्सर झाला. पुष्कळ औषधोपचार केले, वैद्य हकीम झाले, गंडे धोरे भा झाले. त्यांनी त्यांच्या गुरुला सांगितले, परंतु उपयोग झाला नाही. त्याची प्रकृती दिवसेंदिवस खालावत होती. एके दिवशी माझ्याकडे आला. डोळ्यात अश्रू आणून अत्यंत काकुळतीने विनंती केली की त्याला कृपया ह्या संकटातून वाचवावे. मला दया आली व त्यास पटकन आश्वासन दिले की तुझे बरे होईल. सहा महिन्यात तो पंच्याहत्तर टक्के सुधारला. डॉक्टरांनाही आश्चर्य वाटले. मी त्याच्यावर एवढी कृपा केली हे तो विसरला व तो इतर लोकांजवळ सांगू लागला की त्याने त्याच्या गुरूंना अगोदर विनंती केली होती, म्हणून त्याच्या गुरूने चमत्कार केला व कॅन्सरसारख्या अवघड दुखण्यातून त्याला वाचवले. काही लोक चमत्कार दाखवल्याशिवाय विश्वास ठेवतच नाहीत. गुरूंचे उपकार लक्षात आल्यानंतर ते कधीही विसरू नये. परंतु काही लोक स्वतःला जास्त शहाणे समजतात. भक्तांच्या चुका लक्षात आल्यानंतर अगोदर मी त्यांना दोन चार वेळा समजावून सांगतो, तरीही त्यांच्यात सुधारणा झाली नाही तर मी लक्ष द्यायचे बंद करतो. काही लोक गोड बोलून थापा मारतात ते माझ्या लक्षात येते. काम कोणतेही करीत नाहीत,
फक्त मोठ्या गप्पा मारतात. गुरूंशी असे वागणे योग्य नाही.
काही लोक जास्त शिकलेले असतात, शिक्षणामध्ये मोठ्या पदव्या मिळवलेल्या असतात, त्यांच्या स्वतःबद्दल अवास्तव कल्पना वाढतात. काही लोक आमच्यावर भाव मारण्याचा प्रयत्न करतात. भक्ताने असे कधीही वागू नये. दर्शनाला येताना तुमचा मोठेपणा, अधिकार, पदव्या सर्व गेटच्या बाहेर ठेवून अतिशय नम्र होऊन आत दर्शनाला यावे, तरच तुम्हाला माझा उपदेश लक्षात येईल, नाहीतर तुमचे श्रम व वेळ वाया जातील.
काही लोकांना वाटते की आम्ही आश्रमात दर्शनाला जातो म्हणून त्यांचे चालते, असे कोणीही समजू नये. येथे शक्तीचा वास आहे.
शिवाय हे संन्याशाचे ठिकाण आहे.
येथे कोणाचाही गर्व व अहंकार टिकत नाही. हे लोक लांब फेकले जातात.
काही लोकांना मोठेपणा मिरवण्याची फार हौस असते.
मला कोणाचीही मध्यस्थी आवडत नाही. कोणीही येथे मानमर्यादा मिळवण्यासाठी येऊ नये व तशी अपेक्षाही ठेवू नये. आमच्याकडे ब्रिगेडियर, मेजर, जनरलसारखे मोठे अधिकारीही दर्शनाला येतात. अतिशय नम्र होऊन साष्टांग नमस्कार घालून समोर मांडी घालून बसतात व अतिशय मन लावून आमचा उपदेश ऐकतात. श्री गुरुदेव दत्त.